हॅलो मित्रांनो, बघा आमच्या गावचा व्ह्यू कसा आहे आणि कमेंटमध्ये नक्की सांगा. हे बघा मित्रांनो, आता आम्ही चाललेलो आहे आंघोलीला, तुम्हाला दाखवतो.
त्याला इकडं आणि
हा बघा.
मोतीचे भारी लागते. आई गावाला. ते पाण्याची बॉटल. व्हिडिओ चालू कर आता. जाताना असं उभा व्हिडिओ बनव मागणं.
बघा.
एक असा व्हिडिओ बनवू का? मोबाईल उभा धर. चल वरनं चल. चल पाणी पिणं. चल चल पाणी पिऊ.
कोण आता व्हिडिओ मध्ये रेकॉर्ड झाला आहे. कोणाची पोरगी ते व्हिडिओ मध्ये रेकॉर्डिंग झालं.
आले आहे.
आता परत्या बघित
त्याला माहिती होता त्याला.
हे चेतू.
त्याला माहिती होतं.
सूरज कुठे गेलाय रे? चला मित्रांनो, आपण नदीमध्ये आंघोळ करायला चाललोय. तर तुम्ही व्हिडिओ बघा, कसा वाटला सांगा कमेंटमध्ये. हे बघा, एका दगडामध्ये मंदिर आहे, पूर्ण दगडामध्ये आहे. हे पूर्ण दगड आहे, दगडीमध्ये मंदिर. आणि हे आमचं रातांबीचं झाड, आमचं नाही आहे पण रातांबीचं झाड आहे.
हजारो वर्षापूर्वीच झाड. हे घरात आंबे पडलेले आहेत.
फालतू कुठं तरी होता.
हा बघा कसा वाटला व्ह्यू, कमेंट मध्ये नक्की सांगा.
जरा सिनेमॅटिक का.
टुंग टुंग. चांगल्या बोले, चांगल्या बोले, चांगल्या बोले. एकदम मूवी सारखा येत रे, मूवी सारखा. हो. असं थांबून जर गेला ना एकदम मूवी सारखा येत. हा,
तर जरा घराचा पण घे.
त्या घराचा घेतलेला आहे, फक्त व्हिडिओ नाही टाकलेला आहे. माझ्याकडे आहे अजूनही. सुन्या तिथं जातो आहे.
हा?
सुन्या. हे रिंगिणीचं झाड आहे, रिंगिणे, रिंगीन रिंगीन. साबण म्हणून पहिला रिंगीचा वापर करायचे. आणि हे आमच्याकडचं कुठलं घर आहे?
भूताचा बंगला.
भूताचा बंगला. हे आमच्याकडलं एक घर आहे, त्याला भूताचा बंगला म्हणतात. पूर्ण पडकं घर आहे, पडकं घर. तुम्हाला घर आवडल्यास नक्की कमेंट मध्ये सांगा कसं वाटलं घर.
कसं वाटतंय?
हे बघा, पूर्ण बघा, पडकं घर आहे. त्याला आम्ही भूताचा बंगला बोलतो. सध्या तरी हेच नाव आहे त्याचं फेमस.
नवीन नाव तुम्ही कमेंट मध्ये करा.
हा, आणि तुम्हाला वाटलं नाव बदलायचं तर तुम्ही कमेंट मध्ये आम्हाला सांगा.
लगेच बदलून टाक.
हा,
व्हिडिओ चालू आहे ना? काय रे?
ए ए उठ रे.
ए तिकडे आदला दिसताय का बघ. तिकडे आदला दिसताय का बघ.
काय इकडे साप होता?
तिथं होता.
होय.
तिथं आदला मोठा आहे म्हणून.
काय?
इकडे खाली गेला.
जाऊ दे.
आता तुझ्या नाही रे, इथं कुठे दिसत नाही. तिथंच होता. चल, तुला दिसलं का? मग आई उद्या परवा दिवशी धरणं इथं आठवतंय ना वर लावलं डोक्यात पडला असता आई जाऊ वरनं.
जराशी.
खाली घे. हा.
चला मित्रांनो, आता आपण पोहोचलेलो आहे नदीमध्ये.
आंघोळ घे.
तर तुम्हाला आता दाखवतो नदीचा व्ह्यू.
मोबाईल काढ. चप्पल काढून घ्यायची आधी, यांची ते तोंडावर पडायला.
झाला.
हा, जरा बरं वाटतंय आता, गारवा लागला.
काय वाटतंय
ऑफर दिसणार नाही.
व्हॉट्सअप.
अरे ते जाऊ दे, ते कट चड्डीवाले लेडीज असतात एवढ्या गोव्यात बिव्याला.
माझ्या इथपर्यंत.